बनावट पोलीस बनून घरी आले आणि चोरी करून गेले. या प्रकरणी तक्रार करूनही पोलिसांनी संबंधितांवर कुठलीच कारवाई केली नाहीये. त्यामुळे अहमदनगर शहरातील एका महिलेनं या प्रकरणी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे न्याय मागितलाय. अहमदनगर शहरातील जुना मुकुंदनगर येथील रहिवासी नजमा इरफान शेख या घरात एकट्या असताना दुपारच्या सुमारास एक जण बोगस पोलीस खाकी घालून तर दुसरा कमरेला बंदूक लावून आणि आणखी एक व्यक्ती 2 स्टार असलेला पोलीस ड्रेस परिधान करून नजमा शेख यांच्या घरात बेकायदा शिरले आणि नजमा शेख यांच्याकडील मोबाईल हिसकावून घेत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. तर शेख यांच्या घराची झडती घेत घरातील 16.5 तोळे सोन्याचे दागिने आणि सॅमसंग कंपनीचा नवा मोबाईल घेऊन ते निघून गेले. या प्रकरणी नजमा शेख यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी त्या गेल्या असता पोलिसांनी देखील नजमा शेख यांना योग्य सहकार्य केलं नाही. संबंधित घटना घडून आता महिना होत आला तरी संबंधितांवर पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नाहीये. तरी आपण लवकरात लवकर या प्रकरणाची चौकशी करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आमरण उपोषण करू असा इशारा नजमा इरफान शेख यांनी थेट पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे निवेदनातून दिलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.